Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
महानगरपालिकेत जाऊनही नऱ्हेकरांची पाणी समस्या सुटली नाही. मात्र मी निवडून आल्यानंतर खात्रीने सांगतो, सर्व समस्या मी सोडवेन असे आश्वासन खडकवासला विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार सचिन दोडके यांनी नऱ्हेवासियांना दिले. सामाजिक कार्यकर्ते भूपेंद्र मोरे यांच्या नेतृत्वाखाली जो नेता आम्हाला पाणी देणार आम्ही त्याला आमदार करणार ही जल अभियान मोहीम राबवण्यात आली होती. त्याची अखेर सांगता झाली आहे. समृद्धी लॉन्स नऱ्हे येथे नऱ्हेतील नागरिक सोसायटीधारक स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. दोडके यांच्या आश्वासनानंतर मोरे यांनी सचिन दोडके यांना पाठिंबा देत असल्याचे जाहीर करत नरेकर यांच्या वतीने त्यांना विविध मागण्या केल्या. दोडके यांच्या विजयासाठी जीवाचं रान करू, खडकवासलामध्ये परिवर्तन करणे नक्कीच करू असा आशीर्वाद यावेळी महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी केला. यावेळी व्यासपीठावर सामाजिक कार्यकर्ते भूपेंद्र मोरे, माजी सरपंच पोपटराव खेडेकर, माजी सभापती प्रभावती भूमकर, सुप्रियाताई भूमकर, राजेश्वरी पाटील, प्रवीण नाना कुटे, स्वागत वाल्हेकर, तेजस कुटे, विठ्ठल तांबे, राज कदम, रुपेश शुक्ला, अण्णा वालेकर, राजाभाऊ जाधव, विठ्ठल सूर्यवंशी, हरीश वैद्य, प्रशिक दारुंडे, लतीफ शेख यांच्यासह महाविकास आघाडीचे नेते व कार्यकर्ते व ग्रामस्थ, सोसायटी धारक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेंद्र शिनारे यांनी केले. पुणे, लक्ष्मण सावळे.
करून तुमच्या आयुष्यामध्ये चांगला बदल घडवायचा त्या ठिकाणी प्रयत्न करणार. आणि वारजे गाव हे वारज्यासारखंच माझं गाव आहे असं समजून त्या ठिकाणी मी तुमच्या कुटुंबातला व्यक्ती म्हणून तुमच्याकरता काम करीन. आणि तुमचे रस्ते, लाईट, पाणीच नाही तर तुमच्या कुटुंबातले विषय सुद्धा तुम्ही माझ्याबरोबर हक्काने शेअर केले पाहिजे, असा तुमच्या कुटुंबाच्या मध्ये स्थान निर्माण करीन असा तुम्हाला या ठिकाणी विश्वास देतो. आणि तुमचे जे मतरूपी तुम्ही आशीर्वाद देसान, तुम्हाला कधीही शर्मेने मान खाली घालायला लागणार नाही, अशा पद्धतीने त्या ठिकाणी काम करेन आणि मोठ्या प्रमाणामध्ये तुमचे जे विषय आहेत ते त्या ठिकाणी मार्गी लावेन. हे कामं करत असताना सकाळपासून संध्याकाळपर्यंत मी महानगरपालिकेत असतो आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये फंड आणून तुमच्या आयुष्यामध्ये चांगला बदल करायचा प्रयत्न करत असतो. आज आपल्या
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचा खडकवासला कार्याध्यक्षपदाचा काल राजीनामा दिला आहे, परंतु मी सभासदत्वाचा अजूनही राजीनामा मी दिलेला नाही. पक्ष ठरवेल कारवाई करायची नाही करायची, परंतु या संपूर्ण नरे परिसरामध्ये 3-3 टर्म एकच व्यक्ती निवडून येतोय. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जवळपास 2 वर्षापासून निवडणुका झालेल्या नाही आहेत. इथं असणारे मूलभूत प्रश्नांचे खूप भडीमार आहे आणि या सगळ्या गोष्टींचा सगळा त्रास आर्थिक मानसिक हा इथं राहणाऱ्या रहिवाशांना सहन करावा लागतोय. त्या अनुषंगाने इथं आम्ही एक अभियान राबवलं होतं, ज्याला जल अभियान आम्ही नाव दिलं होतं, की सगळ्या समस्या आहेत पण त्याचा एक केंद्रबिंदू आम्ही पाणी पकडलं होतं आणि या पाणी जो आम्हाला देणार त्यालाच आम्ही मतदान करणार अशा भूमिकेतनं आम्ही पुढे जाणार होतो.
अनेक उमेदवार भेटले, अनेक इच्छुकांनी अप्रोच केला, सगळ्या गोष्टी केल्या, पण ठोस असं त्यांच्याकडनं कुठलंही उत्तर न मिळाल्याने मी जरा दुःखी होतो. परंतु सचिन भाऊ दोडके यांच्याकडची संख्या असते, राजकीय दाव याच्यामध्ये असतो आणि राजकीय स्वार्थ साधण्यासाठी लोक खोटं बोलतात, परंतु स्वतःचे राजकीय कारकीर्द पणाला लावणं हे याच उमेदवाराला जमलं. त्यामुळे सचिन दोडकेंबरोबर जोडलं जाणं हे माझ्यासाठी फार महत्त्वाचं मला वाटलं, त्यामुळे मी आज या मंचावर आहे.
कोणत्या समस्या सचिन भाऊ निवारण्याचा प्रयत्न करणार?
पाणी तर आहेच आहे, परंतु आता इतर ज्या आमच्या ड्रेनेज असतील, रस्ते असतील, ट्रॅफिक असतील, भटकी कुत्री आहेत, वाढती गुन्हेगारी आहे, स्ट्रीट लाईट आहेत, अनेक समस्या आहेत, मोजण्यासारख्या बऱ्याच आहेत, फार कमी मी सांगतोय. परंतु त्यापैकी जे वारजे आज दिसतंय, ज्या परिसरामध्ये नगरसेवक 20 वर्ष असताना त्यांनी जे काम केलंय ते डोळ्यासमोर ठेवून नरे हा परिसर तसा होऊ शकतो असा आम्हाला नक्कीच या उमेदवाराकडनं नक्कीच आम्हाला अपेक्षा आहेत आणि त्या पूर्ण करतील अशा आम्हाला आशा आहे.
नरेतनं किती लीड जाईल तुमच्याकडे असेल?
प्रत्येक वर्षीपेक्षा नक्कीच यावर्षी जास्त राहील हे 100% खात्रीने सांगतो. आणि भावी वगैरे आता ह्या उपाध्या लावणं चुकीचं आहे. आजपासूनच आम्ही आमदार म्हणून त्यांना संबोधायला सुरुवात केलेली आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.